आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
प्रसिद्ध गायिका लता मंगेशकर यांच्या पंच्याण्णवव्या वाढदिवसानिमित्त सुनीता राठोड यांच्या वतीने भव्य सुरेल गीतांचा नजराना दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर येथे पार पडला. सुनीता राठोड यांनी सुपर singer म्हणून आपली कला सादर केली. यावेळी सोलापूरचे गायक व ऑल इंडिया रेकॉर्ड मोहम्मद हुंडेकरी, मयूर पवार, एडविन पिंटू, वासंती लोणी यांनी आपल्या मधुर आवाजाने प्रेक्षकांची मने जिंकली. अँकर ज्युनियर गोविंदा यांनी उत्तम प्रकारे केले. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी स्वयं शिक्षा एज्युकेशन फाउंडेशनचे अध्यक्ष तथा भावी आमदार सोमनाथ वैद्य, मंद्रूप येथील आयुर्वेदिक डॉक्टर कुंभार, माजी नगरसेवक रियाज खरादी, रुस्तुम कंपली, टी एन महाराष्ट्र न्यूज चॅनलचे मुख्य संपादक तबरेज उस्ताद, सरगम स्टुडिओचे आरिफ येल्लाल आणि प्राध्यापक मोटे सर, देशमुख सर, जुनेद चंदा या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सोलापुरातील व अन्य भागातील रसिकप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच singer सुनीता राठोड यांचा आवाज स्टुडिओ आणि सरगम स्टुडिओ ग्रुपतर्फे केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला.
बंधू भगिनींनी आणि जे काही श्रोतेवर्ग इथं उपस्थित झालेला आहे, हा कार्यक्रमामध्ये मी आज दिवसभर एवढ्या गावामध्ये फिरलो, भयंकर स्ट्रेस आला होता, परंतु आता दोन गाणी ऐकल्यानंतरच माझा पूर्ण स्ट्रेस गेलेला आहे. आणि आमच्या सन्माननीय काही ग्रामसेवक आदरणीय सुनीता राठोड मॅडम, गाणं हे आम्ही आता कधीच फुकट ऐकलेलं नाही, मग ते मुंबईमध्ये असो किंवा कसंही कुठेही असो, आम्हाला गाणी ऐकण्याचा मुंबईमध्ये खूप शौक आहे. मी वीस वर्षापासून मंत्रालयात काम करतो. तर या निमित्ताने मी एवढंच सांगतो की माझ्याकडून एक फुल फुलाची पाकळी म्हणून मी पाच हजार एक रुपये याच्यासाठी देत आहे. आणि भविष्यात सुनीता राठोड मॅडमच्या मार्गदर्शनाखाली मी माझ्या धुळे सोलापूर भागामध्ये एक कार्यक्रम आयोजित करू इच्छितो. आणि डॉक्टर आमचे एक एकदम जवळचे मित्र आहेत, आयुर्वेदिक डॉक्टर आहेत कुंभार साहेब, जे दररोज साधारणपणे पाचशे पेशंटला अटेंड करतात. आणि त्यांनी मला आत्ता सांगितलं की मला आज दिवसभरात मी जवळजवळ पाच सहाशे पेशंटला अटेंड केलं आणि दोन गाणे ऐकूनच माझं एकदम स्ट्रेस फ्री झालेलं आहे. तर हे असे आपण जे उपक्रम घेत आहात हे खरंच समाज उपयोगी आहे आणि हे करत राहिलं पाहिजे. आणि आमच्यासारखी जी मंडळी आहे ती तुम्हाला कधीही मदत करेल. त्यामुळे मी इथं जे आता कलाकार गायले ते साहेबांना बघून तर मला आर आर पाटलांचीच आठवण झाली, कारण एकदम हे साहेब आहे, काय नाव साहेबांचं, हा हा पिंटू सर, अतिशय उत्तम गायलेलं आहे त्यांनी गाणं. असं वाटलं की ते रेकॉर्डिंग चालू आहे आणि फक्त तुम्ही ओठ हलवत आहे, म्हणजे एवढं सूप अप्रतिम गाणं आपण गायला. तसेच अँकर करणारे साहेब तर इतकं दिल इतकं मस्त अँकरिंग करतात की वातावरण ठेवलेलं आहे. हे खरंच बघून मला अतिशय छान वाटलं. आणि आपण असे भविष्य वर्षापूर्वी वारले, त्यावेळेस मी दादरला राहत होतो. दादर इथं मुंबईचं कोण आहे का दादरचं? तर शिवाजी पार्कला त्यांचा अंत्यविधी होता, मी तो अंत्यविधीला मी हजर राहिलो होतो. आणि त्यावेळेस सांगायचं की मेरी आवाज ही मेरी पहचान है. खरंच लता दिदी एक खूप मोठा पवित्र आत्मा होत्या, सुरेल एकदम गा-, तशा, तशा गायिका होणं आता मला नाही वाटत तशा होतील. तर या निमित्ताने आप-, मी लता दीदींच्या आठवणीत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो आणि आज वाढदिवसानिमित्त मी ईश्वराकडे एवढीच प्रार्थना करतो की त्यांनी परत एकदा पुनर्जन्म घ्यावा आणि श्रोत्यांना मंत्रमुग्ध करावे. धन्यवाद.
प्लीज करा, करू दे, करू दे.
येलाल आरिफ येलाल सर,
डॉक्टर सर, जुनी सर झालंय, देशमुख सरांचं राहिलंय. सर, देशमुख सर समोर या प्लीज.
तुमचं सर्वांचं मनपूर्वक आभार, धन्यवाद. आणि खरंच अं, सर्वजण म्हणतात की
बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to Sunita madam, happy birthday to you.
औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, तेरी इस हंसी महफिल में फूल लेके आता. जीने का हार मुझे पहनाए, हर कली का दिल धड़काए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Thank you, धन्यवाद. आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. Thank you, धन्यवाद. कार्यक्रम संपला या ठिकाणी मी जाहीर करतो. Thank you.